नमस्कार मित्रांनो, आज होळी आहे, त्यामुळे मी, शिवम, आम्ही दोघांनी जे वाळलेले जे काडके आहे ते गोळा केले आणि आता ही जी होळी आहे त्यासाठी वाळलेले काडक्या, गौरी आणि ती गुढी असती ती पण पाहिजे आणि मधोमध लावण्यासाठी ऊस पाहिजे. मग रात्रीचे 6 किंवा 7:30 वाजले तर आम्ही होळी पेटवायला सुरुवात करेल. आता हे आम्ही हे वाळलेल्या काडक्या आणून ते आम्ही इथे ठेवलेले आहे. आता जे वेगळे काडके आहे ना, ते आम्ही बाजूला काढतोय. आता आम्ही हे जे दुसरे काडके आहे इथं कोपऱ्याला ठेवतो. तर आम्ही रात्रीची होळी पेटवताना खूप मजा येते. आता बघा, आपण जर छोटी किंवा मोठी होळी बनवली तर काहीच नाही. असं होळी म्हणजे असं एक अग्नी आहे, म्हणजे त्याच्यात होळिका जळली आहे. तर आता बघा, हे इथं होळी पेटवलेली आहे. आम्ही तयारी छोटी केली, आग लावल्यामुळे ती होळी मोठी झाली. आम्ही जे होळीची तयारी करत होतो तर समोरच्या जे बिल्डिंगमधले माणसे त्यांनी गौऱ्या, काडक्या, वाळलेल्या काडक्या आणले होते. त्यांनी पण आमची मदत केली होती. मग सगळे जमा झाले आणि मग होळीला आग लावली तर होळी मोठी झाली. आता जळली जळली, मग जळत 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 ते लाकडे जळले तर ती होळी थोडीशी छोटी झाली. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला होळी दिसतेय. तर उद्या आम्ही धुलिवंदनाचा पण आनंद घेणार. आज आम्ही होळीचा आनंद घेतला.